सावळ्याची जणू सावळी. 17 डिसेंबर प्रोमोमध्ये तिलोत्तमा सारंगला खूप समजावत असते, तरी पण तो आस्मीला काही विसरत नाही, कंपनीत पण जात नाही आणि स्वतःला एका खोलीत बंद करून घेतो आणि सारखे ताराचे गाणे ऐकत असतो जे सावलीने गायलेले असतात. पण आता सारंग बदलतो ते अप्पूमुळे आणि तसं तो तिलोत्तमाला बोलून पण दाखवतो की छोटासा अप्पू लहानपणापासून आजाराशी झुंज देतोय. तो मुलगा माझ्याशी बोलल्यापासून मला खूप मोकळं वाटतं. असं वाटतं त्याच्या दुःखासमोर आपलं दुःख काहीच नाही आणि मी ते कवटाळून बसलो. अस्मी काय, ती तर खोटीच होती, तिनेच मला धोका दिला. नाही, आता मी तिला विसरणार आणि कंपनीत पण जाणार. सावली एकदाच सारंगच्या रूममध्ये आली आणि एवढा सारंगमध्ये बदल बदल झाला याचा तिलोत्तमाला अजिबात आनंद होत नाही. पण तो सावलीने केला यामुळे तिचं डोकं सटकतं. ती आता विचार करते, नाही नाही, या सावलीला तर धडा शिकवावाच लागणार, पण कसा? त्यात ऐश्वर्या म्हणते, त्या सावलीला असं पनिश करते ना की ती पुन्हा विचार पण करणार नाही सारंगच्या खोलीत जाण्याचा. ती आता तिला ओढत नेते आणि उन्हात उभा करते आणि म्हणते, आता बसू दे चटके आणि इथून हल्ली ना माझं लक्ष आहे तुझ्यावर, नॉनसेन्स, आणि निघून जाते. सावलीच्या पायाला खूप चटके बसतात. ती म्हणते, विठ्ठला काय चाललं हे? मला आयुष्यामध्ये खूप चटके बसले, ते पुरेसे नाही आहेत का? पण तेवढ्यात अमृता येते आणि म्हणते, सावली तू इथे काय करतेस? अगं चल ना, आपल्याला मार्केटला जायचं आहे. सावली म्हणते, ऐश्वर्या मॅडम बोलल्या इथेच उभा राहायचं, आत नाही यायचं. अमृता म्हणते, काय? ठीक आहे ठीक आहे, चल तू. एकनाथ एका ठिकाणी पोते उचलत असतो. तो आता एवढं थकतो पण काम पूर्ण करतो. तो त्याचे पैसे मागायला जातो पण देणारा मात्र त्याच्या हातावर कमी पैसे टेकवतो. एकनाथ म्हणतो, अहो हे खूप कमी पैसे आहेत. तो माणूस म्हणतो, चल निघ इकडून. एकनाथ म्हणतो, अहो पण मी खूप जास्त काम केलं आहे. तो धक्के मारत म्हणतो, चल निघ इथून. एकनाथचा आवाज आल्यानंतर सावली आणि अमृता पळत जातात. आता तो माणूस एकनाथला ढकलतो आणि एकनाथ पोत्यावर जाऊन पडतो. सावली म्हणते, बाबा बाबा उठा उठा. ती हात पकडते आणि एकनाथला उठवते आणि त्या माणसाला म्हणते, एका वयस्कर माणसावर हात उचलता? तो माणूस म्हणतो, ए बाई चल निघ इकडून, उगा डोकं नको खराब करू. सावली बोट करत म्हणते, नीट बोलायचा. तो म्हणतो, ए म्हाताऱ्या, या पोरीला सांग नाहीतर हिच्या तर. सावलीला मारण्यासाठी हात उचलतो, तेवढ्यात सारंग त्याचा हात पकडतो. तो माणूस म्हणतो, ए सोड, तू मध्ये पडू नकोस. सारंग म्हणतो, एका स्त्रीवर हात उचलता? आणि त्या माणसाच्या एक कानाखाली देतो. आता अशी काय मारामारी सुरू होते. एक एक माणूस सारंगला मारायला येत असतो, पण सारंग मात्र सगळ्यांना धूळ चाटतो.
एकजण हळूच येतो आणि सावलीला मारायला लागतो. सारंगमध्ये येतो आणि त्याची हालत जास्तच वाईट करतो. सारंगचं हे रूप अमृता, सावली आणि एकनाथने पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. खरं तर सगळ्यांना खूप कौतुक वाटतं, पण सारंग सावलीजवळ येतो आणि म्हणतो, मी तुला वाचवलं याचा अर्थ असा समजू नको मी तुझा स्वीकार केला. मी तुझा स्वीकार कधीच करू शकत नाही. बाजूला उभारून हे एकनाथ ऐकत असतो. अचानक सावली आणि सारंगचं लक्ष एकनाथवर जातं. तुम्हाला काय वाटतं, सारंग एकनाथची समजूत घालेल का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.